परत आपलं मी जिवंत आहे तोपर्यंत तोंड पाहिलं नाही तरी चालेल, पण कीर्तनाला तीन सूचना आहेत. कीर्तनाला सुरुवात करायची आहे. दरिद्र्यावानी कीर्तनाला बसायचं नाही, तोंड सोडून बिडून द्यायचं नाही, यायचंच नाही. हा, लांब बसायचं, चांगला चप्पल जोड पाहायचा, मी जीव काढायचा, तुम्ही सुताक पडल्यावानी कीर्तनाला बसायचं जमणार नाही. कीर्तनाला दुसरी सूचना आहे, आपल्या कीर्तनाला बोलावं लागतं. ए बोललं तरच कळल, नाही तर काहीच कळायचं नाही. पहिल्या तीनच वाव्या कळल्या नाही, पुढं काय कळायचं. आणि कीर्तनाला तिसरी सूचना आहे, शंका जर असली अभंगात जाग्यावर विचारायची. ओपन चॅलेंज, कुणालाही कुणालाही ओपन चॅलेंज. मी 2 महिन्यानं उत्तर देणार, पुस्तकं उलटे पालटे करून देणार, पण देणार. पण मी गेल्यावर बोंबलायचं नाही. मला पटलं नाही, तुझं आणि तुझ्या बायकोचं पटानं मला काय समज? आणि तुला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? आम्ही काय कीर्तनकार आहेत का? आम्ही पांडुरंगाचा निरोप पोचवणारे गडी आहे. पांडुरंग आमचा बाप आहे, रुक्मिणी आमची आई आहे. बाप जशी लेकराला बुद्धी देईल तसं कीर्तन. आम्ही फक्त फेटा बांधायचा आणि कंबर बांधायची. आमचा बाप पांडुरंग आहे, आमची आई रुक्मिणी आहे. तिच्या लेकराला बुद्धी मिळेल तसं कीर्तन. कीर्तनाला सुरुवात. आता फक्त बोलावं लागेल. आता क्वेश्चन आणि आन्सर राहतील, फक्त प्रश्न आणि उत्तर. अभंग थोडा जड आहे, हरिपाठातला आहे. बाबा मला येता येता म्हणजे माऊलीचा अभंग घ्या, म्हणून हरिपाठातला अभंग आहे. सुरुवात अभंगाला. पहिला प्रश्न असा आहे, जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा. ओके बिके नाही, ते मी विचारलं तेवढं बोलायचं. ओके मराठी कीर्तन मराठी चालू आहे.